सदलगाव शहरातील दुधंगा नदी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी आलेल्या राष्ट्रीय आपत्ती बल म्हणजेच एनडीआरएफ टीम यांच्याकडून श्री गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व सदलगा शहरवासियांना महाप्रसादाचं वाटप चिकोडी तालुक्यातील सदलगाव या शहरी असणाऱ्या दुधंगा नदी पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र शासनाकडून सदलगाव शहरी आलेल्या एनडीआरएफच्या तुकडीनं येथील शासकीय विश्रामधाम येथे श्री गणरायाच्या मूर्तीची मनोभावे प्रतिष्ठापना करून नित्यनियमाने वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम दोन वेळा महाआरती सादर करून एक आगळ्या वेगळा अनोखा गणेश पूजनाचा कार्यक्रम समाजासमोर ठेवून सामाजिक बांधिलकीचा एक नवा आदर्श त्यांनी सदरगा शहरातील समाजासमोर ठेवला काल एनडीआरएफ टीमकडून विश्रामधाम येथे महाआरती व महाप्रसादाचं आयोजन एनडीआरएफ टीमचे कमांडर इन्स्पेक्टर श्रीत कमलेश सिंग अग्निशमन दलाचे श्रीत नागाभर पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरातील नगरसेवक प्रशांत करंगळे ज्येष्ठ पत्रकार अणा्णासाहेब कदम सामाजिक कार्यकर्ते सुनील पाटील बंडा तपकिरे सदानंद मुतनाय तुषार बोराडे यांच्या हस्ते पूजा व महारती करण्यात आली या महारतीसाठी परिसरातील महिलांनी प्रचंड गर्दी केली होती त्याचबरोबर एनडीआरएफचे जवान संतोष धर्मे हवालदार मानिक गीते हवालदार गंगाराम होनैया विनय कुमार रेड्डी शिवानंद राठोड योगेश ड्रायव्हर बाळासाहेब निंबाळकर अग्निशमन दलाचे सर्व कर्मचारी व शहरातील अनेक गणेश भक्त आरती व महाप्रसादासाठी उपस्थित होते या आगळ्या वेगळ्या व अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन परप्रांतातून या शहरी आलेल्या एनडीआरएफ कडून झालेल्या पाहून संपूर्ण शहरवासियांनी त्यांचं कौतुक व अभिनंदन करून त्यांच्या आपत्कालीन व्यवस्थेसाठी आपण दिनरात्र सज्ज आहात या राष्ट्रकार्याच्या सोबत आपण राष्ट्रीय एकात्मता देखील जोपासण्याचं कार्य या गणेशोत्सवातून सुरू आहे त्या प्रित्यर्थ शहरवासियांच्या वतीनं त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देखील देण्यात आल्या सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब